महाराष्ट्राचे मिनी काश्मीर महाबळेश्वर हे जसे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे, तसेच इथल्या स्ट्रॉबेरीसाठी देखील प्रसिद्ध आहे. मात्र आता या स्ट्रॉबेरी सोबत रासबेरी आणि गुजबेरी देखील पर्यटकांना भुरळ पाडत आहे. महाबळेश्वरच्या भिलार कासवण भागात या दोन फळांचे उत्पादन घेतले जात आहे. खूप मोठ्या प्रमाणात याचे उत्पादन होत नसल्याने याचा भाव देखील जास्त आहे. रासबेरी फळ गुलाब कुटुंबातील एक फळ आहे, तर गुजबेरी हे फळ पिवळ्या रंगाचे असून याची चव आंबट गोड असते. रासबेरी 700 रुपये किलो तर गुजबेरी 400 रुपये किलो असा भाव या ठिकाणी मिळत आहे. या फळाचे उत्पादन कमी असल्याने याचा भाव नेहमी चढाच राहतो. आता स्ट्रॉबेरी सोबत रासबेरी आणि गुजबेरीची मागणी देखील पर्यटकांकडून होत आहे. कासवण भागात रासबेरी आणि गुजबेरीचे उत्पादन घेणारे शेतकरी अनिल धामुनसे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे.
कारण का ह्याला खूप कष्ट आहेत. पूर्णपणे हे जे झाड आहे, ह्या झाडाला साहेब बघा पूर्णपणे काटे आहेत. काटे हा तोडताना, ह्याचं जोपासताना भरपूर मेहनत घ्यावी लागते. हातातून पूर्णपणे रक्त येतं हे शेतकऱ्यांच्या. हे एवढं त्रासदायक पीक असून सुद्धा बरेचसे शेतकरी आमचे त्याच्यावरती काम करतात आणि त्याची मोठ्या प्रमाणामध्ये लागण करून त्याची निरोगीपणा ठेवून हे सगळं ऑर्गॅनिक पीक आहे.
रासबेरीला आता सध्या बाजारभाव काय मिळतोय, काय रेट आहे त्याचा आता?
आजचा 600 ते 700 रुपये किलो दर आहे.
आता या परिसरातून किती रासबेरी जाते मार्केटमध्ये आता देशभरात?
रासबेरी कमीत कमी 200 ते 300 किलो चालू आहे आता.
डेलीची?
डेलीची. खूप हा स्थानिक स्थानिक.
इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची. एकंदरीत आता शेतकऱ्यांना किती नफा मिळतो खर्चात वजा केल्यानंतर?
खर्चातून नफा धरला तर 300 रुपये किलो दर आहे आता, परंतु इथून पार ट्रान्सपोर्टिंग करून तिथं जास्त तोपर्यंत 200 रुपये किलो पकडा.
आम्ही ही रोपे आणतो, रानातून कलेक्ट करावे लागतात. मग त्याचे आणून आम्ही पाऊसभर जोपासना करतो आणि मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये मृग नक्षत्रामध्ये त्याची लागवड करतो आम्ही.